विठ्ठल मंदिरामध्ये पुरातन तळघर आढळून आलंय. 7 ते 8 फूट खोल असणाऱ्या तळघरामध्ये मूर्ती सदृश्य अवशेष असल्याचं सांगण्यात येत आहे. सध्या हे तळघर मंदिर समितीच्या वतीने झाकून ठेवण्यात आलं आहे. मात्र लवकरच हे तळघर उघडण्यात येईल.
रुक्मिणी मंदिराचं जतन आणि संवर्धनाचं काम सुरू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की 15 मार्चपासून प्रत्यक्ष आतमध्ये गाभाऱ्यात काम सुरू केलं. गाभाऱ्यात आपण बऱ्याचशा गोष्टी जीर्णोद्धार आणि जतनाच्या केलेल्या आहेत आणि तेव्हापासून पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता हे काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि 2 जूनपासून आपण पदस्पर्श दर्शन सुरू करणार आहोत. सोळखांबीमध्ये एक आपले पुरातत्व विभागाची टीम आणि कॉन्ट्रॅक्टर काम करत असताना काल जे आपलं हनुमान दरवाजा आहे, हनुमान दरवाजाच्या बाजूला आपण जे काही फ्लोरिंग आहे त्याला ज्या ठिकाणी चुना निघालेला आहे त्याचं स्ट्रेंथनिंग करणे आवश्यक आहे. अशी कामं करत असताना काल त्या ठिकाणी एक दगड थोडासा त्या ठिकाणी खचला आणि त्या ठिकाणी पोकळी आढळून आली. तो दगड काढला असता त्या दगडाच्या खाली एक तळघर असल्याचं दिसून आलं. तात्काळ लगेच आमचे विभाग प्रमुख, त्याचप्रमाणे पुरातत्व विभागाच्या ज्या वास्तुविशारद आहेत तेजस्विनी आफळे मॅडम, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केली तर त्या ठिकाणी तळघर अंदाजे 5 ते 6 फूट खाली आहे. त्या तळघरामध्ये काही मूर्ती असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर या बाबतीत आत्ता पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज हे थोड्या वेळात मंदिरात दाखल होतील. त्याचप्रमाणे या पांडुरंगाच्या मंदिराविषयी पंढरपुरातील आणि इतरच सर्वच ठिकाणचे जे माहितगार महाराज मंडळी आहेत, वारकरी संप्रदायातली आहेत, त्या सर्वांशी चर्चा करून त्या तळघर त्याच्याविषयी काही ऐतिहासिक माहिती आहे का याचीसुद्धा माहिती आम्ही घेत आहोत. आणि त्यानंतर ह्या तळघरात आतमध्ये जाऊन पाहणी करायची किंवा नाही या बाबतीत मंदिर समिती, त्याचप्रमाणे पुरातत्व विभाग आणि शासन त्यामध्ये निर्णय घेईल आणि त्यानंतर या तळघरामध्ये काय आहे या बाबतीत आपल्याला समजून येईल. आत्ता मंदिराचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज संध्याकाळपर्यंत पोहोचतील. साधारणपणे संध्याकाळी आम्ही त्याची एकत्रित पाहणी करून त्या बाबतीत निर्णय घेऊ. तळघराची 5 ते 6 फूट खोली आहे आणि त्याचं वरचं जे तळघरात जाण्याचा जो मार्ग आहे तो थोडासा अरुंद आहे, त्यामुळं आतमध्ये काय असेल या बाबतीत जास्त आपल्याला आत्ता सांगता येणार नाही, परंतु मूर्ती सदृश्य काहीतरी त्याच्यामध्ये दिसत आहे, तर ते पाहणी केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला निश्चितपणे सांगता येईल.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे जतन आणि संवर्धनाचे काम सध्या सुरू आहे. मंदिराच्या भिंतींना आणि दरवाजांना असलेली जवळपास 700 किलो चांदी काढण्यात आली आहे. 700 किलो चांदी वितळवून पुन्हा दरवाजांना मढवण्याची मंदिर प्रशासनाने विधी व न्याय विभागाकडे मागणी केली आहे. विधी व न्याय विभागाने परवानगी दिल्यानंतरच मंदिरातील दरवाजांना चांदीचे दरवाजे बसवणार आहोत. विठ्ठल मंदिरातील सागवानी लाकडाच्या असलेल्या दरवाजांना देखील चांदी लावली जाणार आहे, असे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड यांनी सांगितलं.
जवळपास मंदिरातली खांबावरची असेल, दरवाजावरची असेल, गाभाऱ्यातली चांदी असेल, जवळपास सगळी मिळून एक 700 किलोच्या आसपास चांदी निघालेली आहे. ते पुरातत्व विभागाच्या ह्याच्यानुसार निर्देशानुसार काढण्यात आलेली आहे. ती चांदी परत मंदिर समितीच्या 9 दरवाजासाठी आम्ही वापरणार आहे. ते मंदिर समितीमध्ये ठराव घेऊन त्या पद्धतीने पुढे चालणार आहे. त्यासाठी माननीय विधी न्याय खात्याकडे आम्ही त्या चांदी वितळण्याची परवानगी मागितलेली आहे आणि त्यांना सांगितलं की आम्ही त्याचा कुठं काय वापर करणार आहे ते. त्यामुळं न्यायविधी खात्याकडून परवानगी आल्यानंतर आम्ही हे सर्व 9 दरवाजे चांदीचे बनवणार आहोत. मेघडंबरीचं काम अजून चालू आहे. मेघडंबरीचे सुद्धा ते आम्ही ह्या चांदीमध्ये बनवणार आहोत आणि जवळपास कमी काय जास्त पडली तर आम्ही मंदिर समितीमध्ये त्या बाहेर टाकणार आहे.
पंढरपूरमधील विठ्ठल मंदिराच्या दुरुस्तीच्या कामादरम्यान अनेक पुरातन वस्तू सापडत आहेत.
दुपारी माननीय शेळके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक खोली सदृश वास्तू आढळून आली. आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा आत्ता मी आतमध्ये जाऊन बघितलं. आतमध्ये एक 5 बाय 5 फुटाचं एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे. तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे. वरून वरून 2 आणि 3 मोठ्या दगडी मूर्त्या, 2 छोट्या आणि एक पादुका, अशा एकूण 6 ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. थोड मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहे, जे मॉडर्न नाणी असेल 5 पैसे 10 पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आत्ता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही प्रयत्न करू. आत्ता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही, ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल. दगडाच्या मूर्ती. हो,
ते आता बघू आपण किती वेळा.
नाही, एकदम तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू, तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोणता. एक 6 बाय 6 फुटाचा चेंबर आहे. नाही, सिमेंटचं नाही आहे, चुन्याचं प्लास्टर आहे. हां, आता तरी एकच असं नाही सांगता येणार. आता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे.
नाही, आता ते मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमधून, त्याच्यामुळे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही. असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फरशीचं काम केलेलं आहे. हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला आहे, बाकीच्या तर फरशी काढूनच आपण रिपेअर केलेला आहे, त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही, पण तरी आपण एकदा चेक करायला काही हरकत नाही.
ओके.